संपूर्ण खानदेशात निर्भीडपणे पत्रकारिता करणारे, सर्वांना हवे हवेसे वाटणारे, आपल्या हक्काचे व्यासपीठ म्हणजे Btv Marathi.
जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.
मंदिराच्या दिशेने जाणाऱ्या घाणेरड्या पाण्याकडे नगरपालिकेचे दुर्लक्ष, संतप्त नागरिकांनी केलं देऊळ बंद व नगरपालिकेवर नेला मोर्चा. चोपडा येथील फिल्टर प्लांट शेजारील पंचमुखी हनुमान मंदिर व पशुपतीनाथ महादेव मंदिर यामागून नगरपालिका सार्वजनिक संडासाचे घाणेरडे पाणी व तसेच फिल्टर प्लांटमधील सांडपाणी मंदिराच्या मागील बाजूस सर्रास सोडून संडासाच्या घाणेरड्या पाण्याने मंदिराचे धार्मिक पवित्रतेचे भंग नगरपालिकेकडून अनेक वर्षापासून होत आहे. या संदर्भात असंख्य नागरिकांनी तक्रार केली असता नगरपालिका प्रशासनाकडून अद्याप देखील कोणत्याच उपाययोजना जाणून बुजून केलेल्या नाहीत. यामुळे दिनांक 27 सप्टेंबर 2024 पासून पाटीलगडी व पारधीवाडा भागातील महिलांनी केले देऊळ बंद. जोपर्यंत नगरपालिका प्रशासन कायमस्वरूपी उपाययोजना करीत नाही तोपर्यंत देऊळ बंद राहणार आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया महिलांनी दिल्या. तसेच सर्व पाटीलगडी आणि पारधीवाडा येथील नागरिकांनी व महिलांनी नगरपालिका येथे जाऊन मुख्याधिकारी यांच्या दालनात जाऊन समस्याच मांडल्या. यावेळी उपमुख्याधिकारी संजय मिसर आणि बांधकाम विभाग अभियंता सचिन गवांदे यांनी तक्रारीची दखल घेऊन लवकरात लवकर काम पूर्ण करू असे लेखी आश्वासन नागरिकांना देण्यात आले. जर लवकरात लवकर नगरपालिका प्रशासनाने काम पूर्ण केले नाही तर महिलांनी मोठ्या संख्येने नगरपालिकेमध्ये उपोषणात बसणार असल्याचा इशारा प्रशासनात दिला आहे. तसेच या घटनेमुळे अनुसूचित प्रकार घडल्यास सर्वस्व जबाबदार नगरपालिका प्रशासन असणार याची दखल घ्यावी. वरील घटनेचा पाठपुरावा आणि निवेदन देण्याचे काम गेल्या मागील 2 महिन्यापासून निलेश वल्लभराव देशमुख यांनी केले आहे. यावेळी त्यांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया मांडल्या.
गेल्या एक महिन्यापासून आम्ही निवेदन देतोय, पण प्रशासन कुठलेही या ठिकाणी आमचा आवाज या ठिकाणी ऐकून घेत नाही आहे. यासाठीच आम्ही या ठिकाणी त्यांचं लक्ष जावं म्हणून या ठिकाणी आम्ही बॅनर लावलेलं होतं, पण बॅनरसुद्धा त्यांनी परवानगी नाही आहे असं म्हणून नाकारून एकदम हुकमशाहीसारखं या ठिकाणी काढून नेलेलं आहे. तर आमचा आवाज दाबण्याचा गेल्या एक महिन्यापासून हा प्रयत्न नगरपालिका प्रशासनाने केलेला आहे. आम्ही सर्व भाविक आता या ठिकाणी सामूहिकरित्या निर्णय घेत आहे की हे सगळं धार्मिक पावित्र्य राखण्यासाठी आम्ही मंदिर आज बंद करणार आहोत, देऊळ बंद करणार आहोत. आमची आज या ठिकाणी देऊळ बंदची हाक आहे, कारण की या ठिकाणी याच पाण्याने जर भाविक त्या ठिकाणी जर पूजा करत असतील तर धार्मिक पावित्र्य बिलकुल राखलं जाणार नाही आहे. आमच्या या परिसरातल्या सगळ्या महिलांचं आणि या ठिकाणी भाविकांचं या ठिकाणी नगरपालिकेने खूप अत्याचार करून आमचा या ठिकाणचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही या ठिकाणी आज या सगळ्यांच्या सामूहिकरित्या आम्ही देऊळ बंद करणार आहोत आणि आम्ही या भक्तांच्या आणि भाविकांच्या आम्ही या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो की या ठिकाणी देऊळ बंद करण्याची जी वेळ आणलेली आहे ती वेळ ह्या नगरपालिका प्रशासनाने आणलेली आहे.
आणि नगर प्रशासन अजूनही जागी होत नाही आहे. तर आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणावरून हे सगळे भाविक आणि सगळे परिसरातले नागरिक आम्ही या ठिकाणावरून आता मुख्य अधिकारी यांच्या कार्यालयाकडे प्रस्थान करणार आहोत.
नगरपालिकाना हाई भुंगड कारभारमुळे आम्ही हाई मंदिर बंद करायनूत. याला जर पुढे काही कारणभूत होय ना तर नगरपालिका जबाबदार राहील.
खूप साऱ्या गोष्टी आपल्या
केव्हाचं मंजूर झालं या तुमच्या
पाणी आलं
जोपर्यंत तुम्ही लेखी देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणावर हलणार नाही.
केव्हाची मंजूर झालेली आम्हाला माहिती आहे, केव्हाची मंजूर झालेली
पुरं पाणी आलं का माझ्या
मंजुरी अशा
तरी तुम्ही दखल घेतली नाही आजपर्यंत.
दरवाजाजवळ येते.
शेकडो मंजुऱ्या येत राहतात, शेकडो मंजुऱ्या डब्यात जात राहतात.
याच्या पुढे काय करणार आहे?
जोपर्यंत तुम्ही आम्हाला लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणावर उठणार नाही.
पाणी आलं का माझ्या घराच्या दरवाजासमोर येतो, तुम्ही जाऊन बघा तिथं.
तुम्ही नागरिकांच्या समस्या.
निलेश वल्लभराव वाघ, पाटीलगडी, चोपडा, जिल्हा जळगाव. फिल्टर प्लॅन शेजारी पाटीलगडी गटाच्या तक्रारीबाबत आपला दिनांक 5/9/2024 एक अर्ज होता. मग चोपडा नगरपालिकेने 8 तारखेला 8/8/2024ला प्रशासकीय मान्यतेसाठी प्रस्ताव मान्य जिल्हाधिकारी कार्यालय नवी शाखा यांच्याकडे पाठवला. त्याच्यानंतर मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी 17/9ला त्याला प्रशासकीय मान्यता निर्गमित केली. त्याच्यानंतर आपण 27/9ला आज कार्यालयात मोर्चा आणला, असे आपण चार संदर्भ आपल्या पत्रात घेते. त्यानंतर आपण म्हणतोय, उपरोक्त संदर्भ विषयामुळे आपणास कळण्यात येते की संदर्भ क्रमांक 1 अन्वये आपण फिल्टर प्लॅन शेजारी पंचमुखी हनुमान मंदिर परिसर पाटीलगडी येथील मोठ्या गटारीच्या सांडपाणीमुळे रहिवासी नागरिकांच्या होणाऱ्या गैरसोयीबाबत तक्रार दाखल केली होती. संदर्भ क्रमांक 2 अन्वये चोपडा नगर परिषदने 2024-25 महाराष्ट्र सुवर्ण जयंती नवरत्न महाअभियान योजनेअंतर्गत सदरचे काम प्रशासकीय मान्यतेसाठी प्रस्ताव सादर केलेला आहे. तदनंतर संदर्भ क्रमांक 3 अन्वये मान्य जिल्हाधिकारी जळगाव यांनी 17/9/2024 अन्वये सदर कामास प्रशासकीय मान्यता निर्गमित केलेली आहे. चोपडा शहरात भुयारी गटार योजनेचे काम सुरू करण्यात येत आहे. सद्यस्थितीत आज रोजी गटाराचे काम सुरू करण्यात आले आहे. तसेच प्रशासकीय मान्यता प्राप्तचे कामाची निविदा प्रक्रिया राबवून मंजूर काम पूर्ण करण्यात येईल व आपले तक्रारीचे निराकरण करण्यात येईल.
पण मग ते केव्हा आहे?
आजच्या आजच ते काम पण चालू केलेलं आहे.
ते काम पण सुरू आहे, अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम पण सुरू आहे आणि याचं पण.
चालू केलेलं आहे आणि तुम्हाला पाहिजे होतं काम.